नमस्कार मित्रांनो, AK TECH Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची फेरतपासणी करण्याचे काम आता अंगणवाडी कर्मचारी हे करणार नाहीत. तर लाडकी बहीण योजनेचं फेरपडताळणीचे काम करण्यास अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा नकार. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर अशी माहिती आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथं पाहू शकता की योजनेच्या फेर सर्वेक्षणाचे काम आता अंगणवाडी कर्मचारी करणार नाहीत. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता. तर लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची फेरतपासणी करण्याचे काम अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी करण्यास नकार दिलेला आहे. तर अशी माहिती कमल परुळकर यांनी इथे दिलेली आहे. तसेच पुढे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची फेरतपासणी करण्याचे काम यापुढे अंगणवाडी कर्मचारी करण्यास नकार दिलेला आहे. तर हे काम ग्रामविकास आणि महसूल विभागाकडे सोपवावे अशी मागणी अंगणवाडी कर्मचारी सभेकडून करण्यात आलेली आहे. तर सरकारला या संदर्भात पत्र पाठवण्यातही आलेले आहे, अशी माहिती कमल परुळेकर यांनी दिली. तर सरकारने निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून लाडकी बहीण योजना अनुदान योजना सुरू केलेली आहे. सुरुवातीला फॉर्म भरण्याची जबाबदारी ही अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांच्यासह ग्रामसेवक, तलाठी, सुपरवायझर आणि कर्मचाऱ्यावर सोपवण्यात आलेली होती. तसेच पुढे पाहू शकता की फॉर्म भरण्यासाठी प्रत्येकी पन्नास रुपये देण्याची ही घोषणा सरकारने केली होती. तसेच अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत काम करून आपल्याच भगिनींना मदत होईल या भावनेतून हे फॉर्म भरले. मात्र आता सरकारला कर्जबाजारी झाल्याची जाणीव झाल्यावर खऱ्या लाभार्थ्यांना वगळण्यासाठी ही मोहीम सुरू झालेली आहे. तर आता सरकार संपूर्ण गावाचे सर्वेक्षण करून खोटी प्रकरणे शोधण्याचे काम अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर सोपवत आहे. तर परुळेकर यांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. तर यापुढे त्यांनी म्हटलेलं आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा काय अनुभव आहे. तर यामध्ये राजकीय दबाव, तर फॉर्म भरताना राजकीय पुढारी आणि कार्यकर्त्यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यावर दबाव आणला, नियम नियमाचे उल्लंघन केले, गाडीवाले, इन्कम टॅक्स भरणारे आणि एकाच घरात चार चार महिलांचे फॉर्म भरले गेले. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये पैसे मिळण्यास विलंब. सुरुवातीला फॉर्म भरण्यासाठी प्रत्येकी पन्नास रुपये देण्याचे जाहीर केले होते. मात्र हे पैसे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या हातात सात ते आठ महिन्यानंतर आले आणि अजूनही काही कर्मचाऱ्यांचे पैसे थकलेले आहेत. लोकांचा रोष चुकीच्या पद्धतीने लाभ मिळालेल्या लोकांना सर्वेक्षणातून वगळल्यास अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर राजकीय पुढारी आणि गावातील लोकांचा रोष ओढवेल. यामुळे लोकवर्गणी जमा करणे किंवा इतर गावातील उपक्रम राबवणे त्यांना अवघड जाईल. तर कमल परुळेकर यांनी सरकारला विनंती केलेली आहे की हे काम ग्रामविकास आणि महसूल विभागाकडे सोपवावे. ग्रामसेवक आणि तलाठी यांच्याकडे कुटुंबाची सर्व माहिती असल्यामुळे त्यांना हे काम करणे अधिक सोपे होईल. तसेच अंगणवाडी कर्मचारी या कामास नम्रपणे नकार देत आहेत. सरकारने कोणावरही दबाव आणू नये आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी दबावाखाली काम करू नये असे आवाहन कमल परुळेकर यांनी केलेले आहे. तर लाडकी बहीण योजनेवर सरकारचे सर्व पैसे खर्च होत असल्याने कर्मचाऱ्यांचा पगार देणेही अवघड झाल्याचे या ठिकाणी सांगितले जात आहे. तर मित्रांनो, यामध्ये थोडक्यात असे पाहिले तर आता अंगणवाडी कर्मचारी हे आता लाडकी बहीण योजनेची फेरपडताळणीचे जे काही काम आहे तर ते करण्यास आता त्यांनी नकार दिलेला आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.